श्री साई ऑटोमोबाईल्स अँड सर्व्हिसिंग सेंटर आणि साई कार वॉशिंग सेंटरचे आमदार राजू नवघरे यांच्या हस्ते शुभारंभ. वसमतच्या ऑटोमोबाईल्स क्षेत्रात सेवा देण्यासाठी आज आणखी एका प्रतिष्ठानची भर पडली. निवृत्ती गारोडे व साहेबराव खंजारे यांच्या श्री साई ऑटोमोबाईल्स अँड सर्व्हिसिंग सेंटरचा शुभारंभ रविवारी आमदार राजू नवघरे यांच्या हस्ते करण्यात आला. विशेष म्हणजे कार वॉशिंग आणि कोटिंगची व्यवस्था झाल्याने आता वाहन मालकांना नांदेड किंवा इतर शहरात जाण्याची गरज उरली नाही. यामुळे वसमतच्या ऑटोमोबाईल्स सेवा क्षेत्रात एक नवीन दालन उघडल्याने नागरिकांची मोठी सोय झाली आहे. यावेळी श्री साई ऑटोमोबाईल्स अँड सर्व्हिसिंग सेंटरचे मालक निवृत्ती गारोडे आणि साहेबराव खंजारे यांनी सर्वांचे आभार मानून नागरिकांना उत्कृष्ट सेवा देण्याची हमी दिली.
आज रोजी ह्या ठिकाणी श्री निवृत्ती गारोडे तसंच साहेब झिंगारे ह्या दोघांनी मिळून उभयतांनी आसेगावच्या युवकांनी आसेगाव रोड स्थित असलेल्या ह्या डी स्क्वेअर कॉम्प्लेक्समध्ये श्री साई ऑटोमोबाईल्स हा व्यवसाय सुरू केलेला आहे. सोबतीलाच त्यांनी या ठिकाणी वॉशिंग आणि डेंटिंग पेंटिंग हा सुद्धा व्यवसाय सुरू केलेला आहे. त्या ठिकाणी दुचाकी आणि चारचाकी दोन्ही गाड्यांसाठी हायड्रोलिक जॅकवर वॉशिंगची, denting, cleaning, internal cleaning, foam, तसंच त्या ठिकाणी डॅशबोर्ड पॉलिश, टायर पॉलिश अशा ह्या पद्धतीनं वसमत या ठिकाणी असलेलं एक पहिल्यांदाच सेवेची संधी ग्राहकांसाठी दिलेली आहे. तरी सर्वांना ह्या ठिकाणी उभयताना सुद्धा मी या ठिकाणी ह्या निमित्तानं शुभेच्छा देतोय. तसंच ह्या ठिकाणी वसमतकरांना आवाहन करेल की या नवयुवकांना या ठिकाणी संधी द्या आणि निश्चितच तुम्हाला या ठिकाणी जे या ठिकाणी आपल्याला ग्राहकांसाठी जे ग्राहक ग्राहक हेच ग्राहकांचं समाधान हेच या ठिकाणी उभयताकडून मिळेल ही अशी अपेक्षा करतो. तसंच या ठिकाणी माननीय आमदार राजूभैया नवघरे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी वेळात वेळ दिला आहे आणि ह्या कॉम्प्लेक्सला, डी स्क्वेअर कॉम्प्लेक्सला भेट दिली, त्याबद्दल मी सुद्धा वैयक्तिक ह्या ठिकाणी या कॉम्प्लेक्सचा सहकारी यांचा ह्या नात्याने या ठिकाणी मी भैयाचे सुद्धा आभार मानतो आणि उभयतांना सुद्धा पुनश्च एकदा ह्या ठिकाणी शुभेच्छा देतोय.
मी निवृत्ती गोविंदराव गारोडे, आसेगावकर. आज नवीन वसमतमध्ये नवीन व्यवसाय चालू केला आहे. आसेगाव रोडला श्री साई ऑटोमोबाईल्स अँड सर्व्हिसिंग सेंटर या नावाने आम्ही नवीन व्यवसाय चालू केला आहे. तरी सर्व जनतेने आमचे एकदा दुकानला येऊन भेट द्यावी. आणि दुसरा एक व्यवसाय चालू केला आहे, श्री श्री साई सर्व्हि water servicing centre, four wheeler गाड्यांचे आहे ते. आमदार साहेबाच्या आज हा- हाताने आम्ही उद्घाटन केले आहे. तरी आमदार साहेबाचे आभार, आम्हाला वेळातला वेळ दिल्यामुळं, पण त्याच्यासोबत आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार.